Good morning. तर बघा सकाळचे वाजले साडेनऊ. तर आज माझी मम्मी काय करते बघा. तर आज माझी मम्मी करणार आहे. तर आज बघा माझी मम्मी बनवणार आहे मक्याचे धपाटे. तर बघा इथं घेतलेली आहे मका. तर तुम्हाला रेसिपी पूर्ण दाखवते, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर बघा याच्यात मिरची, जिरे आणि लसूण घेतले. तर ते आपण आता बारीक करून घेते. तर बघा बारीक झाले. मिरची आता बारीक केली, आता मका बारीक करूया. इथं मिरची ते बारीक केली आणि आता मका पण बारीक केलेली. आता इथं मी कापणार आहे कांदा. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. बघा मम्मी इथे कांदा कापतीये. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा, कसे होते नक्की सांगा. खूप टेस्टी लागते. आम्ही पण फर्स्ट टाईम करतोय पण, तर तुम्ही पण करून बघा. बघा ज्वारीचं पीठ घेतले, ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ हे तिन्ही मिक्स करायचं. हे आहे गव्हाचं पीठ, बस बेसन पीठ घ्यायचं.
ओवा नाही टाकलं.
नाही
अशी कोथिंबीर होती.
कांदा, हळद आणि थोडं तिखट, बस. चवीनुसार थोडं मीठ घ्यायचं, आपल्याला लागन तसं. असं काय पीठ मळून झालेलं आहे मक्याचं.
हम्म.
त्यात काय पाणी मिक्स नाही करायचं, बिना पा जसं पीठ ते टाकलं तसंच मिक्स करून घ्यायचं. पाणी बिलकुल टाकायचं नाही याच्यात, लय निबर पण करायचं नाही.
घट्ट घट्ट नाही करायचं.
आता गरम गरम खायचं लगेच.
मम्मी आता इथे मस्त धपाटे थापीते, ते पण आता गरमागरम खायचे.
बरं नाही, बरं नाही, नाही.
असा मस्तपैकी गोल धपाटा केलाय मम्मीने. आता ते आपण तव्यावर टाकायचं. आता कसं झाला, छान झाला ना. बघा मस्त असा धप धपाटा थापलेला आहे, आपलं भाजलेला आहे. आता दुसरा करते मम्मी आता. दुसरं पण आता भाजलेलं आहे बघा. त्याचं परत अजून करते, अजून एवढं पीठ आहे. हे ताट पप्पाला केलंय. आता पप्पाला विचारायची टेस्ट कशी झाली. जरा पप्पा
हे आणि एकदम छान आहेत. हा वा वा, एकदम भारी, लय भारी. हे मक्याचे पिठापासून बनवलेले कुरकुरीत असे छान धिरडे आहेत,
असं का
लय भारी. आणि याच्यात बनवणारे लय भारी आणि खाणारा एक नंबर. माझ्या मिसेस आणि माझ्या मुलीचं याच्यात याच्यामध्ये भारी असं बनवण्यात आले आहेत,
छान झालं.
एकदम भारी.
एकदम भारी.
पप्पाला मक्याचे धपाटे आवडलेले आहेत, तर त्यांना छान खा खूप आवडलेत. तर आता आम्ही पण खातो, तुम्ही पण करा. चला बाय.